वर्षीची थीम आहे श्री क्षेत्र पंढरपूर, कारण की गोड गणपती आहे त्या श्री विठ्ठलाच्या रूपामध्ये. 8500 किलो संपूर्ण शाडूच्या मातीपासून बनलेला आहे आणि महाराष्ट्रातील सर्वात जड गणपती म्हणून ओळखला जातो. ये बिंदास बिंदास.
थांब रे, लाईट नाही.
नमस्कार, मी संदेश चंद्रमणी मोरे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या मराठी YouTube channel Just Sandesh Vlogs. गणेशोत्सवातली आजची आमची तिसरी व्हिडिओ आहे. पहिली व्हिडिओ मी धारावीमध्ये बनवली होती, धारावीतील गणपती बाप्पाचं दर्शन दिलं होतं. दुसरी व्हिडिओ कुंभारवाड्यातील गणपतीचं दर्शन दिलेलं आहे आणि आज आम्ही निघालो आहोत उमरखाडी डोंगरी गिरगावातील गणपती बाप्पा आणि ताडदेवमधील गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला आणि तुम्हालाही दर्शन देणार आहे. तर ह्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की राहा, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. जास्त उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया.
Let's go.
आता पोचलोय उमरखाडी येथे आणि समोर बघू शकता उमरखाडीचा राजा. लांबूनच आपलं दर्शन झालेलं आहे, बघू शकता. खूप सुंदर मूर्ती बघू शकता आणि आपण ऑलरेडी उमरखाडी राजाचं आगमन शूट केलेलं आहे. आता पोचले डोंगरीच्या राजाच्या इथे. आता मंडपामध्ये आम्ही डोंगरीच्या राजाच्या बघू शकता आणि खूप सुंदर मूर्ती आहे.
आता पोचलो आहे चंदनवाडी येथे गोड गणपती आणि लाईन लावायला लागणार आहे, बघू शकता. वर्षीची थीम आहे श्री क्षेत्र पंढरपूर, कारण की गोड गणपती आहे विठ्ठलाच्या रूपामध्ये. हे बघू शकता, श्री संत नामदेव पायरी. फायनली आलो मी आता मंडपामध्ये आणि बहुतेक इथं चलचित्र वगैरे आहे. सुंदर मूर्ती आहे, गोड गणपती आहे, खूप छान. फायनली गोड गणपती दर्शन आमचं झालेलं आहे. मला वाटतं का घरातून आम्ही 8 वाजता निघालो, त्यामध्ये आमचे दोन गणपती दर्शन 9 वाजेपर्यंत उमरखाडीचा राजा आणि dongricharaja दोन्ही गणपती दर्शन झालं. त्यानंतर इकडे आलो आम्ही. इथं थोडासा टाईम लागला की इथं होतं चलचित्र, त्यासाठी थोडा टाईम लागला. तुम्हाला यायचं असेल गोड गणपतीसाठी तर तुम्हाला जवळचं स्टेशन आहे मरीन लाईन्स, तिथून तुम्ही 2 मिनिटाच्या अंतरावरती गोड गणपतीच्या इथं तुम्ही येऊ शकता. आणि ह्या अगोदर आम्ही दर्शन घेतलेले आहे उमरखाडीचा राजा आणि dongricharaja या दोन्ही गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी येत असेल तर तुम्हाला जवळचं स्टेशन सँडहर्स्ट रोड स्टेशनला तुम्ही उतरून तिकडे पोहोचू शकता. आता पोचलो आहे गिरगावचा महाराजा मंडपाच्या इथे आणि बघू शकता लाईन लाईन खूप आहे म्हणून पास घेतलेला आहे 10 रुपये. इथे दोन लाईन लागलेले आहेत. इथे विदाऊट पास आणि विथ पासची लाईन आहे. आणि एवढी लाईन का, एक अट्रॅक्शन आहे, इकडे पूल बनवलेला आहे, त्यासाठी एवढी लाईन लागलेली आहे.
गिरगावचा राजा 8500 किलो संपूर्ण शाडूच्या मातीपासून बनलेला आहे आणि महाराष्ट्रातील सर्वात जड गणपती म्हणून ओळखला जातो गिरगावचा महाराजा. आणि यावर्षीची थीम आहे जय जगन्नाथ. फायनली पुलावरून जात आहे. बॅलन्स होत नाही पूर्ण ना, पूल असा हलतोय तो. आणि मागे राहिला तृप्ती, रुनवी आणि परी. रुनवीला ते काका आणतात आहे. Thank you. हा परी येत आहे. हा हा ये बिंदास बिंदास.
हळूहळू. तिकडे कोण आहे? तू आलास इकडे, तिकडे कोण आहे?
ये इकडे हात दे. सही आहे ना?
थांब रे, लाईट नाही चालू होते. खालती बघ, खालती.
बघू शकता, आम्ही आता आलो आहे गिरगावच्या महाराजाच्या मंडपामध्ये आणि इथं छोटासा शो सुरू होणार आहे.
अभी लाईट चालू हुआ.
मोरया! ओ हो. आतमध्ये आम्ही आता आलो आहोत गिरगावच्या राजाच्या इथे आणि इकडे उजव्या हाताला बघू शकता, परी, रोनवी आणि तृप्ती इथं बसलेली आणि इकडे पाठीमागे बघू शकता, आपण चार्जिंग करू शकतो. Get charge in a minutes. खूप छान आहे, कारण की आपण दिवसभर गणपतीसाठी फिरत असतो ना, तर मोबाईलची बॅटरी संपते, पण इकडे त्यांनी छान सोय केलेली आहे. भारी, एक नंबर. लाईन बघू शकता आणि आपला मित्र भेटलेला इकडे, त्याच्या ओळखीने आपण आता चाललो आहे डायरेक्ट आतमध्ये.
फायनली आलो आहोत आम्ही आतमध्ये. मी ऑलरेडी पाहिलेली आहे मूर्ती गिरगावच्या राजाची. प्रथम दर्शन मी ऑलरेडी व्हिडिओ त्याची केलेली आहे. वाजल्यात 12 वाजून 11 मिनिटं आणि आम्ही आहोत गिरगावच्या राजाच्या इथे, कारण पाऊस सुरू झालेला आहे. आता वाजल्यात 12:30 आणि आम्हाला लागले आहे भूक. आम्ही घरातून निघालो 8 वाजता आणि आता वाजल्यात 12:30 आणि रुनवीला आणि परीला सर्व जास्त लागले भूक. ते एक स्टॉल आम्हाला उघडं दिसतं, कारण आम्ही पूर्ण चर्नी रोडपासून आम्ही फिरत होतो, तिथलं एक स्टॉल भेटेल आम्हाला चालू. पण सगळे स्टॉल होते ते ज्यूसचे स्टॉल होते, ज्यूस सेंटर होते. तर आम्हाला होतं काहीतरी खायचं होतं. तर आम्ही आलो आता फडकेवाडीचे मंदिर, त्याच्या एक्झॅक्ट बाजूलाच एक स्टॉल आहे, तिथं आम्ही सँडविच वगैरे घेतलेलं आहे. हे बघा, हे आम्हाला भेटलेलं आहे स्टॉल. सँडविच खातो आणि भेटू तुम्हाला नंतर. फायनली निघालो आम्ही घरी जायला. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दर्शन दिलेलं आहे उमरखाडीचा राजा, dongricha raja, godganpati, त्यानंतर गिरगावचा महाराजा, हा नंतर गिरगावचा राजा जो आमचा शेवटचा गणपतीचं दर्शन होतं. आता वाजले आहेत बरोबर 1 आणि आम्ही निघालो घरी जायला, कारण की आमचा प्लॅनिंग होता, कारण की आम्ही घरातून निघालो ना तेव्हा आमचा प्लॅनिंग होता गिरगावचे उमरखाडी डोंगरी आणि त्यानंतर जायचं ताडदेवला. खूप उशीर झालेला म्हणून आम्ही आता आत्ताची व्हिडिओ आता इथंच समाप्त करतो. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल नसेल तर कृपया आधी
सबस्क्राईब करा.
भेटू पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. बाय.
बाय.